नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण म्हणणार आहोत की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हे जे पद आहे याविषयी संपूर्ण माहिती. तर यामध्ये आपण शैक्षणिक पात्रता बघणार आहोत, तसेच प्रश्नपत्रिकेचा दर्जा काय असणार आहे आणि वेतन श्रेणी. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भेटेल. तर चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सर्वप्रथम आपण वेतन श्रेणी बघूया. तर स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक याची वेतन श्रेणी जर विचार केला तर 5200 ते 20,200 या दरम्यान वेतन श्रेणीही असते आणि यामध्ये 2400 रुपये ग्रेड वेतन एक्स्ट्रा भेटते. यामध्ये शैक्षणिक पात्रतेचा विचार केला तर HSC परीक्षा तुम्ही उत्तीर्ण आवश्यक आहे. तसेच शासकीय तांत्रिक संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाची 01 वर्ष मुदतीचा पाठ्यपुस्तक परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा तुम्ही कन्स्ट्रक्शन सुपरवायझर, बांधकाम पर्यवेक्षक किंवा आरक्षक स्थापत्यमध्ये 2 वर्षाचा पाठ्यपुस्तक उत्तीर्ण असले तरी चालेल. आणि यामध्ये जर प्रश्नपत्रिकेचा दर्जाचा विचार केला तर यामध्ये 10वी परीक्षा उत्तीर्ण हा जो दर्जा आहे तो पण चालेल. त्यानंतर शासकीय तांत्रिक संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी संबंधी प्रश्न तसेच पदवी या दर्जाची परीक्षा ही असणार आहे. तर ही एक अपडेट होती तुमच्यासाठी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाविषयी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला म्हणजे Maha Exam subscribe करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.